धुळेची भुताटकी हवेली. धुळेची ही हवेली अर्धी बांधलेली आहे आणि अर्धी शापित. गावकरी म्हणतात या हवेलीमध्ये काहीतरी आहे जे रात्री भिंतींमध्ये फिरतं. 1912 मध्ये मालक अचानक गायब झाला. त्याच्या खोलीत फक्त एकच वस्तू मिळाली, एक पांढरी मूर्ती, जिचे डोळे मानवी नव्हते. एका मुलाचा चेंडू आत गेला, तो वरच्या खोलीत पोचला आणि बघतो तर छतापासून उलटी लटकलेली पांढरी बाई, जिचे केस जमिनीपर्यंत पोहोचलेले होते. ड्रोन कॅमेऱ्याने तर धक्काच दिला. छपरावर एक काळी सावली दिसली, पण ड्रोन जवळ जाताच सावली कॅमेऱ्याच्या लेन्सवर आली. ही हवेली जिवंत आहे. आत गेलात तर खोली तुम्हालाच घेऊन जाते. तुम्ही आत जाण्याची हिंमत कराल का? फुल एपिसोड पहा ब्रेन बत्ती यूट्यूब चॅनलवर. कमेंट करा, या हवेलीत जाण्याची हिंमत आहे का?